के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी, कमी मजुरी आणि मिळतो युक्त दागिने याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्स कडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही याशिवाय पिढ्यान पिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स मोबाईल नंबर सेवन फाईव्ह डबल एट टू फोर नाईन एट फोर संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील कुरकुंडी या ठिकाणी तिथी भव्य शिवजयंती सोहळा गुरुवारी अठ्ठावीस मार्चला पार पडला वीर जिजामाता प्रतिष्ठानच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन केलं गेलं सकाळी शिवज्योतीचं स्वागत करून सायंकाळी शिवप्रतिमेची भव्य मिरवणूक काढली गेली तर या मिरवणुकीतील गावातीलच दिनेश घोलप यांनी शिवछत्रपतींचा पेहराव परिधान करत मिरवणुकीत सहभाग घेतला त्यानंतर शिवप्रतिमा आणि शिवज्योतीचं पूजन करून महाप्रसाद वाटला गेला शिवजयंती सोहळ्यामध्ये सामाजिक उपक्रम राबवत रक्तदान शिबिर देखील पार पडलं कुरकुंडी गावात हिंदू मुस्लिम तसेच सर्व समाजातील नागरिक एकत्रित येत सण उत्सव जयंत्या मोठ्या उत्साहात साजरा करत असतात अशी माहिती तंटामुक्तीचे अध्यक्ष पप्पू चौगुले सामाजिक कार्यकर्ते उमर पठाण चेतन शेळके यांनी दिली आमच्या गावात शिवडी गावात संग तालुका नगर जिल्हा इथे शिवजयंती साजरी होतात मी एमची गाव आता करू शकतात हे गावचं पुण्या आणि नगरच्या बाउंड्रीवर येत असतं आणि दोन्ही समाज एकत्र राहत असतील तरी शिवजयंती नेहमी आनंदाने उत्साहाने साजरी होते दोन्ही समाज इथे एकत्र येतात आणि परंपरागत मागच्या पंधरा वीस वर्षापासून आमच्या कार्यक्रमासाठी वाटा उचलणारे म्हणजे मंडपापासून ते डी जेपर्यंत आमचे पटेल बंधू आहेत तेच कायम असतात तसेच का अन्न देण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मुस्लिम सहभाग समाज सहभाग होतो आणि सगळा हा व्यक्तीचा एक रूप दाखवण्याचा सगळ्यात मोठं देशात एक प्रतीक म्हणजे आमची शिवजयंती आहे तिथून सगळ्यांनी उदाहरण द्यावं साराभाग प्रमाण तिथीनुसार या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची या ठिकाणी जयंती साजरी होती त्यानि त्यानिमित्त सर्व समाजातील हिंदू मुस्लिम लोक या ठिकाणी सर्वजण मिळून ही जयंती अतिशय उत्साह आणि आनंदाने साजरी करतात आणि आज या ठिकाणी पत्रकारसुद्धा या ठिकाणी हजर आहे खरं तर वास्तविक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही केवळ महाराष्ट्र किंवा भारताच्या मर्यादित नाही तर विदेशामध्ये सुद्धा ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी साजरी करतात आपण या ठिकाणी सर्वजण सर्व समाज हिंदू असेल मुस्लिम असेल बौद्ध समाज असेल सर्वांनी या ठिकाणी मिळून आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली यामुळं सर्वांना या ठिकाणी समस्त मराठी बांधवांना या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो छत्रपती शिवाजी महाराज की आमच्या कुरकुंडीमध्ये शिवजयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी होत आहे आणि असं सांगायचं आहे का इथं आमचे सगळे म्हणजे जाती धर्माचे सगळे लोक या ठिकाणी उपस्थित असतात आणि ह्या कार्यक्रमाला नेहमी आवर्जून उपस्थित असतात आणि इथं कुठलाही म्हणजे नाही का धर्म जात असं कुठलाही काही कोणी भेदभाव करत नाही आणि सगळे म्हणजे ज आंबेडकर जयंती असो शिवजयंती असो किंवा मोहरम असो किंवा कुठलेही म्हणजे जे सणसुद्धे असतात सगळे हे आमचे समाज एकत्र एक येऊन आणि एकत्र एक हा कार्यक्रम स गोळ्या गोमिनी साजरा करत असतात तिथे कुरकुंडीमध्ये असता एक असं कुठलंही जाती धर्माचा असं कुठलाही तेढा किंवा एक निर्माण झाला नाही आणि भविष्यातही होणार नाही आम्ही दरवर्षी शिवजयंती अशी एक आनंदाने उत्साहीने सगळे तरुण मंडळ आहेत आमचे हंडे असतील भाऊ कर्डक असतील दिगदास घोलप असतील सगळे जिथं शेळके किंवा आमचे पटेल कंपनी असतील पठाण कंपनी असतील सगळे हे लोक एकत्र येऊन हा कार्यक्रम दरवर्षी एकदम आनंदामध्ये साजरा करत असतात आता सकाळी एक पूजा वगैरे करून महाराजांची पूजा वगैरे करून चार साडेचारला आम्ही एक मि मिरवणूक काढली गावामध्ये एक असं सुंदर सगळे लोक समाज याच्यामध्ये इन्वॉल्व्ह होऊन आम्ही हा एक शांततेमध्ये कार्यक्रम पार पाडला आहे तसंच ह्या कार्यक्रमामध्ये एक लोकांना पण संदेश द्यावायचा असा आहे की आम्ही रक्तदान शिबिर पण दरवर्षी आयोजित करत असतो कारण रक्तदान शिबिर क आयोजित करण्याचा कार्यक्रम हा आमचे जे अध्यक्ष आहेत हांडे पाटील असतील किंवा त्यांची जेवढे का कार्यकर्ते किंवा आमचे सगळे कुरकुंडी समाज हा सगळा या रक्तदानामध्ये सहभागी होतो कारण आज आपण बघितलं असेल कारण भरपूर लोक आजारी पडतात किंवा रक्त त्यांना कमी पडतं परंतु आम्ही आवर्जून ह्या कॅम्पचं आयोजन करत असतो आणि त्याच्यानंतर आता थोडंसं सा मान सन्मान होणार आहे पुन्हा एक पूजा होणार आहे महाराजांची आणि ते झाल्यानंतर इथं सगळ्यांना जेवणाचाही कार्यक्रम ठेवला आहे अशा पद्धतीनं आम्ही ही शिवजयंती अतिशय सुंदर थाटा माटामध्ये सगळे समाज एकत्र येऊन आम्ही ही साजरा करत असतो या सोहळ्यासाठी महिला मुलं अबाल वृद्ध या सोहळ्यासाठी अबाल वृद्धांची मोठ्या संख्येनं हजेरी होते तर हा शिवजयंती सोहळा यशस्वी पद्धतीनं पार पाडण्यासाठी वीर जिजामाता प्रतिष्ठानच्या अध्यक्ष सुरेश हांडे उपाध्यक्ष कृष्णा कर्डक कार्याध्यक्ष विक्रम घोलप आशिष गायकर नितीन शेळके खजिनदार सुरेश शेळके अमित शेळके आदी पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले नवनाथ गाडेकर सी न्यूज मराठी घारगाव आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलती अचूक आणि परिपूर्ण रिपोर्ट देणारी आशिया खंडातील सर्वात मोठी अत्याधुनिक एजलस डायग्नोस्टिक आपल्या संगमनरमध्ये आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्याबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस तर एकतीस मार्च पर्यंत सर्व हेल्थ पॅकेज वर पन्नास टक्के सवलत आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री तेव्हा खात्रीशीर आरोग्य तपासणीसाठी अवश्य संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस ताजनेमाळा नवीन नगर रोड संगमने प्रोप्रायटर नारायण कोल्हे अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट